विधानसभा निवडणुकीची मतमोजणी सुरू झालेली आहे आणि प्रत्येक उमेदवारांची धाकधूक जी आहे ती वाढल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर मी आता सध्या कसबा पेठ या मतदारसंघात आहे आणि कसबा पेठ मधले महाविकास आघाडीचे उमेदवार ravindradhangekar माझ्यासोबत आहेत. भाऊ, काय सांगाल, धाकधूक वाढते का?
ह्याच्यामध्ये अ, मतदार राजाने आपलं मतदान नोंदवलेलं आहे. मतपेटीमध्ये त्यांनी काय लोकशाहीच्या माध्यमातून जे काय मतदान केले त्याचा नि निकाल आता थोड्या वेळातच आपल्या हातात येईल. पण ह्याच्यामध्ये धाकधूक आता जनतेने दिलेला जो कौल असतो तो स्वीकारायचा असतो आणि लोकशाहीमध्ये तेच संकेत असतात की लोकशाही अ, निवडणूक प्रक्रियेच होती आणि त्याचा आता थोड्या वेळातच निकाल येईल.
बऱ्यापैकी कालच्या सर्व माध्यमांमध्ये संभाव्य उमेदवार म्हणून आपली चर्चा होत होती, मात्र आता थोडंफार अ, अजूनही स्पष्ट नाहीये निकाल, काय सांगाल?
नाही, आता जो काय आहे तो मतदान पेटीमध्ये आता अ, जमा जम- जमा झालेला आहे, त्यामुळे आता निर्णय आपल्याला कळेल थोडा वेळात.
तुम्ही अ, कधी जाणार आहात त्या प्रक्रियेसाठी सगळ्या?
नाही, प्रक्रिया ह्या प्रक्रियेमध्ये सगळे आमचे कार्यकर्ते गेले, सहकारी गेलेले आहेत.
म्हणजे
थोड्या वेळाने मग जो काय कल येईल त्या पद्धतीने मग मी जायचा प्रयत्न करेन.
नक्कीच आपल्यासोबत महाविकास आघाडीचे उमेदवार ravindradhangekar होते. तर जो काही मतदारांचा कौल असेल तो त्यांना मान्य असेल अशा प्रकारची प्रतिक्रिया ravindradhangekar यांनी दिली आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.